नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय ही तसाच आहे. आजची चर्चा म्हणजे इंदापूर तालुक्याच्या राजकारणावरती आहे. पाठीमागच्या काळामध्ये जे हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची जी भेट घेतली होती त्या भेटीवरतीच आजची चर्चा आहे. तर या चर्चेमध्ये देखील <clears throat> म्हणजे पाठीमागच्या काही काळामध्ये साधारण एक 8-15 दिवसाच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करणार अशा फार मोठ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. ते खरंही तितकंच आहे आणि अजून सुद्धा प्रवेश हा होऊ शकतो, पण थोडे दिवस तो लांबलेला आहे. 1 तारखेचा सुप्रीम कोर्टाचा जो काही निकाल होईल किंवा तारीख होईल त्यावरती सगळं आधारित राहील. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या सहित भाजपमधले जवळपास 35 ते 40 नेते हे त्याच्यापेक्षा बी जास्त भारतीय जनता पक्ष सोडून काही जण शरद पवारांच्या तुतारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील, काही जण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील आणि काही जण काँग्रेसमध्ये प्रवेश करतील, अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु भाजपनं सध्या तरी फुटाफुटीच्या राजकारणाला सध्या तरी ब्रेक लावलेला आहे, एवढंच आहे. तर या गोष्टीवरनं देखील हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली. इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा जो वाढता रेटा आहे की भाऊ तुम्ही काही करा पण शरद पवार गटामध्ये प्रवेश करा, तुतारी हाती घ्या आणि त्यावरच निवडणूक लढवा, तरच आपण जिंकून येऊ, असं जे कार्यकर्त्यांचं जे मत आहे या मताच्या आधारे हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली. आणि त्या भेटीमध्ये त्या भेटीनंतर त्यांनी सांगितलं होतं की बाबा अगोदर इंदापूर तालुक्यातली जनता महत्वाची आहे, इंदापूर तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न महत्वाचे आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी मी <clears throat> शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहे. याआधी देखील मी 20 वर्ष <clears throat> जे काम केलं हे तालुक्याच्या हितासाठीच काम केलं होतं आणि आता देखील <clears throat> मी जे तुतारीमध्ये प्रवेश करणार आहे ते इंदापूर तालुक्याच्या हितासाठी प्रवेश करणार आहे असं हर्षवर्धन पाटलाचं मत होतं. परंतु इंदापूर तालुक्यातील जनतेनं हर्षवर्धन पाटील यांना देखील 10 वर्ष घरी बसवलेलं आहे, हे देखील आपल्याला विसरून चालता येणार नाही. तर आता जी 2024ची जी निवडणूक आहे ही सरळ सरळ भारतीय जनता पक्ष म्हणजे केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार विरुद्ध महाविकास आघाडी अशीच निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये म्हणजे आपण पाहिलं की लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडीचा जो बोलबाला झाला, या बोलबाल्यामुळं भारतीय जनता पक्षामधले अनेक नेते अस्वस्थ झाले आहेत आणि अनेक नेत्यांना असं वाटतं की आपण महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करावा आणि महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करून निवडून येण्याची गॅरंटी आहे. परंतु भारतीय जनता पक्षासोबत राहून किंवा अपक्ष लढून निवडून येण्याची गॅरंटी नसल्यामुळं अनेक भाजपवासीय हे महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. इंदापूर तालुक्याचं जर बराबर पाहिलं तर आप्पासाहेब जगदाळे हे देखील उमेदवारीच्या रेसमध्ये आहेत. त्यांनी लोकसभेपूर्वीच पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतरचं दुसरं नाव येतं की प्रवीण माने. प्रवीण माने यांनी देखील लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. आणि तिसरं नाव आहे की सगळ्यात आघाडीचं नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील, की हर्षवर्धन पाटील देखील तुतारीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रयत्नात आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि हा प्रवेश कधी होईल, काय होईल, थोड्याफार दिवसामध्ये आपल्याला समजेल. परंतु इंदापूर तालुक्याचं राजकारण हे चांगलं रोमांचक वळणावरती येऊन ठेपलेलं आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये सध्या चार विधानसभा मतदारसंघ म्हणजे एकाच मतदारसंघामध्ये चार विधानसभा लढवण्यासाठी उमेदवार इच्छुक आहेत. त्यामध्ये प्रमुख नाव जे घेतलं जातं ते दत्ता भरणे, चालूचे जे आमदार आहेत ते, त्यानंतर हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे असे चार उमेदवार आहेत. चारही उमेदवारांचं किती मताधिक्य हे देखील आपण पाहिलं पाहिजे. आपण या चार मतदारांचं, चार उमेदवारांचं किती मतदान आहे, प्रत्येकी किती किती मतदान आहे हे आपण सविस्तर उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पण आज जो व्हिडिओ आहे हा जो आहे तो हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेतील का नाही, कधी घेतील आणि इंदापूर तालुक्यातील जो कार्यकर्त्यांचा जो वाढता रेट आहे, म्हणजे तालुक्यातून अनेक पोस्ट हर्षवर्धन पाटलांना टाकल्या जातात. तसंच प्रत्येक कार्यक्रमात देखील हर्षवर्धन पाटलाचा कार्यक्रम असेल किंवा राजवर्धन पाटील असेल किंवा अंकिता पाटील असेल यांच्या कार्यक्रमामध्ये देखील कार्यकर्ते उत्साहानं सांगत असतात की आपल्याला आता तुतारीशिवाय पर्याय नाही, तुतारी हाती घ्यावी आणि आपण आमदारांना सांगावं की तुतारी हाती घ्यावी असं वारंवार सांगितलं जातं. तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये म्हणजे साधारण 1 तारखेच्या नंतर जो सुप्रीमो निकाल जो आहे तो निकाल झाल्यानंतरच आपल्याला कळेल हर्षवर्धन पाटील किती तारखेला तुतारी हाती घेणार. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.